नाही नीट.
आउट आहे.
एवढं पण क्लिअर नाही दिसत आहे. हाय क्लिअर, पण एकदम जो बारीक क्लिअर दिसतो ना जवळ येऊन, तो समजत नाही.
आउट नाही बाहेर भेटलं नाही त्यांनी.
हो, अजून तर बस बस.
मुंबईचे जण हा पण खतरनाक
हात खाली ठेव.
आज
एनर्जी.
सुरेख सुरेख प्रयत्न ट्रॅप करण्याचा या ठिकाणी आपण पाहताना छावा एक महत्वाचा संघ. आज आल्या क्रीडा रसिकांच्या माहितीसाठी हा महत्वाचा संघ आहे मित्रांनो. आजच्या तिसऱ्या आणि अंतिम दिवशी उपस्थित असणाऱ्या सर्व क्रीडा रसिकांसाठी महत्वाची माहिती. यंदाच्या राज्य अजिंक्यपद स्पर्धेमध्ये, महाराष्ट्र राज्य अजिंक्यपद स्पर्धेत अंतिम सामन्यात अहिल्यानगर या संघावरती मात केली आणि 72व्या राज्य अजिंक्यपद स्पर्धेचं अजिंक्यपद ज्या जिल्ह्यानं पटकावलं तो साहिल पाटीलचा असणारा हा संघ आहे, तो कोल्हापूर जिल्हा आणि त्याच जिल्ह्यातला छावा, जो पूर्वी आमचा प्रो कबड्डी स्टार ऋतुराज कोरवीचा असणारा संघ छावा कोल्हापूर या ठिकाणी आपण पाहतोय. पश्चिम महाराष्ट्रातला महत्वाचा संघ, त्या भागातल्या अनेक स्पर्धांमध्ये सातत्यपूर्ण अशी कामगिरी ज्या संघाच्या माध्यमातून आपण पाहतो, एक दर्जेदार असा संघ. गणेश शर्मा ज्याला आपण पाहिलं आक्रमण चढवताना, आता 3चा डिफेन्स, सुपर टॅकल ऑन आहे ऋषिकेश आवडे.
हॅलो, यानंतर होणारा पहिला उपांत्य फेरीचा सामना असेल Waghjai Kolkewadi versus SM Patel Nanded. दोन्ही संघाला पहिला पुकार. Waghjai Kolkewadi versus SM Patel Nanded, दोन्ही संघाला पहिला पुकार.
एक जबरदस्त अशी बिग फाईट यानंतर आपण पाहणार. वाघजाई कोळकेवाडी प्रोचे असणारे स्टार्स, त्याचबरोबर व्यावसायिक गटात खेळणारे अनेक चांगले चांगले खेळाडू आणि त्याचबरोबर आमच्या धीरज असणारा SM foundation midline रायगडचे असणारे बहुसंख्य खेळाडू या संघात आपण पाहणार आहोत. क्रीडा रसिकांच्या माहितीसाठी आजची रात्र आपल्यासाठी परवडी असणार काही शंका नाही. दापोलकर एन्जॉय करणार आजची असणारी संध्याकाळ आणि त्या माध्यमातून न भूतो न भविष्यती अशा एका अवर्णनीय अशी स्पर्धा, डोळ्याचं पारणं फेडणारी स्पर्धा, इतिहासात नोंद होणारी स्पर्धा दापोलकरांच्या या आपण अनुभवणार. 3-4 डिफेन्स सुपर टॅकल ऑन असताना या ठिकाणी आपण पाहतोय सुरुवातीपासून या स्पर्धेच्या माध्यमातून
राहू दे, काउंटर.
प्रयत्न दमदार या ठिकाणी आपण पाहतोय. गुड स्टार्ट आपण पाहताना पुन्हा एकदा सिद्धार्थच्या बाजूनं कमबॅक करण्याचा प्रयत्न जरूर होतोय, या शंका नाही. एक अस्तित्वाची असणारी लढाई आपण या दोन्ही संघांसाठी, कारण चालू सामन्यातला जो विजेता संघ आहे या स्पर्धेच्या चौथ्या उपांत्य फेरीसाठी पात्र असेल.
या अगोदर आपण पाहिलंय वाघजाई क्रीडा मंडळ कोळकेवाडी, स्वस्तिक मुंबई उपनगर आणि SM foundation Nanded हे तीन संघ या स्पर्धेच्या उपांत्य फेरीसाठी दाखल आहे. चौथ्या उपांत्य पात्र होण्यासाठी दोन्ही संघ एकमेकांसमोर या ठिकाणी भिडताना आपण पाहणार. प्रयत्न दमदार या ठिकाणी होतोय. हा एक महत्वाचा मोहरा ओंकार आहे, युवा सिरीज गाजवणारा हा खेळाडू. तर प्रत्युत्तर द्यायचा आहे ऋषिकेश गावडेला. या ठिकाणी आपण पाहतलं प्रयत्न दमदार, सुपर टॅकल ऑन असताना आपण पाहिलं एक चांगली बचाव फळी आहे तरी देखील त्याच्यातनं तो सुटतोय आणि त्या माध्यमातून पॉईंट खेळण्याचा प्रयत्न या ठिकाणी होतोय. फॉलो करायचा आहे माध्यमातून आपला चाणाक्षपणा आपल्याला सिद्ध करावा लागतो आणि त्यातूनच आपल्या खेळाला, आपल्या सांघिक कौशल्याला आपण एका वेगळ्या आयामावरती नेऊन ठेवतो. हे पाहायचं आपल्याला अंतिम महत्वाच्या असणाऱ्या रोमहर्षक सामन्याच्या माध्यमातून. प्रयत्न दमदार या ठिकाणी आपण पाहतोय. सुरेख सुरेख प्रयत्न. या बाते जरा टाळ्या जोरदार होऊ द्या. चारी मुंड्या चित करण्याचा प्रयत्न या ठिकाणी. सिद्धार्थाचे दोन्ही खेळाडू वाघासारखे झुंजत होते आणि चढाई एखाद्या रणांगणातील एका निर्णायक क्षणासारखी वाटत होती. असा एक महत्वाचा असणारा क्षण आपण
आबा आपण मध्ये 11 झालेत बाबू. 2 पॉईंट आले आता. तुलाच मॅच करता येईल. 3 नंबर वाला खतरनाक आहे बघ, 3 नंबर वाला.
ह्यानीच मारलं नंतर मला.
त्याला पकडली.
अरे मग परत नाही, तो बाहेर आहे, तो बाहेर आहे. हा दुसरा आहे.
एक क्लोज फाईट आपण पाहतोय या स्पर्धेच्या निमित्तानं. या उपांत्यपूर्व फेरीच्या सामन्यात, चौथ्या सामन्यात आपण पाहत असताना एक रोमहर्षक अशी लढत आपण अनुभवणार आहात का शंका नाही.
बँडेज लावून हाताला.
ओंकार आहिरे, कालची सायंकाळ, कालची रात्र देखील या खेळाडूनं आपल्या सर्वांग सुंदर खेळानं गाजवली. या चालू सामन्यातला विजेता संघ आपण पाहणार म्हणजे सेमीफायनलचे सामने आणि अंतिम फेरीचा सामना एकदम रोमहर्षक होणार यात काही शंका नाही. एक जबरदस्त असा स्पीड आणि त्याच्या माध्यमातून आपण पाहिलं सुरेख प्रयत्न, पॉईंट खेळण्याचा प्रयत्न.
दोन प्लेअरची
स्वस्तिक मुंबई उपनगर प्रतिनिधी आपण व्यासपीठाशी संपर्क साधा. स्वस्तिक मुंबई उपनगर.
आमचे चाणाक्ष असे पंच आनंद या स्पर्धेच्या निमित्तानं आपण पाहत असताना. सुरेख प्रयत्न आपण या ठिकाणी पाहताना अजय कनोजिया सिद्धार्थचा असणारा हा महत्वाचा मोहरा. सर्व महिला क्रीडा रसिकांना विनंती आहे, व्यासपीठाच्या उजव्या बाजूचा अर्धा कंपार्टमेंट आपणासाठी आरक्षित आहे, त्या ठिकाणी आपण आसनस्थ होऊ शकता. क्रीडा ही स्पर्धा एन्जॉय करणार, पाहणार. आजच्या या रात्रीतला हा पूर्वार्ध आहे सायंकाळच्या सत्रातला. अजूनही तीन महत्वाचे सामने आपण अनुभवायचे आहेत. तर मित्रांनो, मध्यंतरापर्यंत आपण थांबतोय. जाऊया गुणसंख्येकडे. छान असताना कमी करण्याचा प्रयत्न होतो का? की तीच घौडदौड, त्याच प्रकारचा असणारा कन्सिस्टन्सी घेऊन पुन्हा एकदा खेळात रंगत आणण्याचा प्रयत्न होतो का? आजच्या लक्षवेधी लढतीच्या निमित्तानं प्रयत्न दमदार या ठिकाणी. गुड स्टार्ट आपण पाहताना सुरेख प्रयत्न आहे. पुन्हा एकदा उत्तरार्धात आपण पाहतोय. मध्यंतरात दोन महत्वाचे पॉइंट्स या ठिकाणी मिळत आहेत ते या ओंकार अहिरेला. पर्यायानं आपण जर पाहिलं तर गुणांच्या बाबतीत आपण पाहतोय पुन्हा एकदा कमबॅक करण्याचा प्रयत्न होतोय तो सिद्धार्थसाठी. सुरेख प्रयत्न या ठिकाणी आपण पाहतोय. एक चांगली फ्लेक्सिबिलिटी आपण पाहत असताना या स्पर्धेच्या निमित्तानं जो खेळाडू आहे तो ऋषिकेश गावडे, मोठा खेळाडू आहे छावाचा. इथं मात्र प्रयत्न दमदार झाला. बघूया. कमबॅक करताना हाच तो बेताज बादशाह अमित फुटक. टाळ्या मित्रांनो झाल्या पाहिजेत. स्कोरबोर्डकडे बघा, कमबॅक करतोय तो अमित फुटक आपल्या संघासाठी. उपांत्यपूर्व फेरीच्या आजच्या चौथ्या गटातला हा चौथा सामना आहे उपांत्यपूर्व फेरीचा आणि त्यातली पहिली सुपर रेड या ठिकाणी आपण पाहताना एक नेत्रदीपक अशी लढत या ठिकाणी आपण अनुभवतोय. थोडी तोड प्रत्युत्तर आहे आपण पाहतोय छावाच्या माध्यमातून. हम किसी से कम नहीं दाखवण्याचा प्रयत्न या ठिकाणी समर्थचा, ज्याला आपण कुमार महाराष्ट्राकडून पाहिलं यावर्षी, यापूर्वी, तोच हा समर्थ देशमुख, एक विस्फोटक असा खेळाडू. पश्चिम महाराष्ट्रातला एक दादा संघ एकमेकांसमोर भिडतायत. या ठिकाणी अस्तित्वाची लढत आहे दोन्ही संघांसाठी. एक रोमहर्षक अशा लढतीचे मित्रांनो आपण साक्षीदार असताना आजच्या या महत्वाच्या असणाऱ्या रात्री.
सायंकाळचं असणारं सत्र हे एकदम दमदार असणार, यात काही शंका नाही. प्रयत्न दमदार, कधी आपण पाहिलं तर छावा तर कधी सिद्धार्थ, कधी सिद्धार्थ तर कधी छावा, असं बदलतं चित्र आहे या उपांत्यपूर्व फेरीच्या सामन्यात आपण पाहताय. दोन्ही बाजूला जर बघितलं तर गरजलेच्या वादळासारखी त्यांची बचाव फळी आपण पाहिलेली आहे आणि त्याच्या माध्यमातून मैदानामध्ये एक क्रीडा क्षेत्रातला असणारा रोमहर्षक सामना या ठिकाणी आपण पाहत असताना या दोन्ही संघांच्या माध्यमातून ऑफेन्स डिफेन्स अद्यापर्यंत एकदम परफेक्ट आपण पाहतोय. बघा, नशीब आहे, शेवटी कबड्डी आहे, खेळ आहे, कुणाच्या बाजूनं सामना झुकला जाऊ शकतो, येणारा काळ ठरवणार. नशिबाचा बाजीगर कोण आणि चालू सामन्यात कोण विजय संपादन करतो आणि या स्पर्धेच्या चौथ्या उपांत्य फेरीसाठी कोण पात्र होतो, येणारा काळ ठरवणार. क्रीडा रसिको, आक्रमणासाठी या ठिकाणी पुन्हा एकदा समर्थ.
हॅलो.
काय
गरज नव्हती. हॅलो, उपांत्य फेरीसाठी सामन्यातील दुसरा पुकार Waghjai Kolkewadi versus SM Patel Nanded. SM Patel Nanded versus Waghjai Kolkewadi आपल्या दुसरा पुकार. संघनायक संघ सोबत आपल्या तिसरा पुकार म्हणतात आपण क्रीडांगणाचा ताबा घ्यायचा आहे. SM Patel Nanded versus Waghjai Kolkewadi.
क्रीडा रसिको, आपली या गॅलरीतली असणारी जागा आधीच आरक्षित करा, कारण सामना एकदम परफेक्ट आपण पाहणार. आजच्या रात्रीतले असणारे सगळे सामने एकदम परफेक्ट असणार आहेत, एकदम रोमहर्षक असणार आहेत, यात काही शंका नाही, कारण सगळे संघ बॅलन्स आहेत आपण पाहतोय.
स्पर्धेत असणारे निर्णायक क्षण या ठिकाणी आपण पाहत असताना आपल्या ध्येयाच्या दिशेनं पाऊल टाकण्याची हिंमत ठेवा, तरच आपल्याला यश मिळू शकतं. आणि ते जर तुम्हाला मिळवायचं असेल तर या सामन्यामध्ये दोन्ही संघांना त्या प्रकारचा तुला मुलाचा खेळ करावाच लागेल, यात काही शंका नाही. समर्थ देशमुख 3-4 डिफेन्स मध्ये सुपर टॅकल ऑन असताना हा प्रयत्न होतोय, मोठी चूक जरूर होते. या ठिकाणी आपण पाहतोय तो आदित्य पवार आहे, तो सिद्धार्थचा मगाशी चांगला कम्पॅक्ट जरूर खेळतोय सिद्धार्थनं. आजच्या रात्री देखील तेच आपल्याला पाहायचं आहे. अक्षय अमित फुटक जो सिद्धार्थचा असणारा खेळाडू आहे, त्यांनी सामन्यात मगाशी रंगत आणली. एक महत्वाचा अष्टपैलू खेळाडू ऑफेन्स आणि डिफेन्स मध्ये आपण पाहतो. उपनगर कडून त्याला आपण अनेक स्पर्धांमध्ये पाहिलेला आहे. या स्पर्धेत देखील त्याच प्रकारचा तुला मुलाचा खेळ त्याच्याकडून आपण जरूर अनुभवणार आहेत, काही शंका नाही. महत्वाचा बोनस पॉइंट सिद्धार्थसाठी या अमितच्या रूपानं. चोख प्रत्युत्तर देण्याचा प्रयत्न 2च्या डिफेन्स मध्ये जरूर होतोय. आपण पाहतो एका बाजूला अमित आहे, आक्रमण आहे तर ऋषिकेश गावडे. स्पर्धा अत्यंत महत्वाची आहे. या पुढच्या उपांत्य फेरीच्या लढतीचे आपण साक्षीदार होणार. पाहुण्यांचं काही क्षणात या ठिकाणी आगमन तर जरूर होईल. अमित येतोय. या सामन्यातला बाजीगर कोण आपण पाहणार, कोणते खेळाडू आपल्या संघाच्या बाजूने सामने झुकवतात हे आपल्याला पाहायचं आहे. या सामन्यामध्ये
हलवू नको, हलवू नको.
या स्पर्धेच्या निमित्तानं आपल्या सर्वांचं असणारं लाडकं व्यक्तिमत्व, दापोलीच्या क्रीडा क्षेत्रातलं एक महत्वाचं व्यक्तिमत्व म्हणजे ज्याच्याकडे आपण पाहतो ते रत्नागिरी जिल्हा कबड्डी असोसिएशनचे सन्माननीय उपाध्यक्ष आणि दापोली तालुका कबड्डी असोसिएशनचे सन्माननीय अध्यक्ष, दापोलीतील प्रतिनिधी उद्योजक आदरणीय मंगेशजी मोरे सर यांचं आगमन होत आहे. Welcome sir, मनपूर्वक स्वागत आपलं आदरणीय सन्माननीय मंगेशजी मोरे. वळतो पुन्हा एकदा आपण त्या सामन्याकडे. महत्वाच्या लढतीत आपण पाहत असताना Chhava Kolhapur. गुणतालिकेत जर बघितलं तर थोडासा वरचढ जरूर आहे. हरणाच्या चपळाईनं प्रतिस्पर्ध्यावरती आक्रमण करण्याचा प्रयत्न या ठिकाणी जरूर होताना आणि त्याच वेगानं त्याच जोशानं आपण जर पाहिलं तर पॉइंट घेण्याचा प्रयत्न या ठिकाणी आपण पाहिला तो या ओमकारचा एक विस्फोटक असा खेळ दाखवण्याचा प्रयत्न या माध्यमातून जरूर आपण पाहतोय. आणि त्यामुळे आजची असणारी लढत एकदम क्लोज फाईट होणार आहेत, काही शंका नाही. कारण हा संघर्षाचा सामना आणि संघर्षाच्या अखेरच्या क्षणाला धैर्यानं खेळलेला शेवटच्या चढाईपर्यंत हा सामना आपल्या संघाच्या बाजूने झुकवला जाऊ शकतो, इथपर्यंत आपण अनुभवणार आहोत. सामन्यातले काही महत्वाचे क्षण असताना अद्यापर्यंत गुणतालिकेत आघाडीवर आहे तो छावा कोल्हापूर. आक्रमणासाठी सज्ज छावाचा असणारा हा महत्वाचा छावा अर्थात समर्थ देशमुख. या स्पर्धेमध्ये सातत्यपूर्ण कामगिरी समर्थाच्या माध्यमातून. समर्थ साथ आहे त्याला ती नदीम शेख असेल, संकेत पुजारी आहे, अमन बिसुरे आणि श्रीनाथ सोडके. तमाम मान्यवर अतिथिगण ही स्पर्धा एन्जॉय करण्यासाठी या ठिकाणी सज्ज आहे. एक मोमेंटम रिदम मिळणं फार महत्वाचं या ठिकाणी आपण पाहतोय. क्लोज फाईट असताना सिद्धार्थच्या माध्यमातून 2 पॉइंट्स मिळतात पुन्हा एकदा ओंकार अहिरेला. आणि हेच अपेक्षित आहे क्रीडा रसिकांना. कबड्डीमध्ये कोण जिंकतंय कोण हरतंय आणि त्याच्यापेक्षा या खेळपट्टीवर घडणाऱ्या क्षणाक्षणाच्या झुंजीतून खरा खरा विजेता कोण घडेल आणि त्यासाठी आपण काय करणार हे दाखवायचं आहे. क्या बात है, तोडीस तोड उत्तर, मात्र टाळा कमी पडला मित्रांनो. खऱ्या अर्थानं छावासारखे खेळतात. ऋषिकेश गावडेनं इतिहास घडवला. बघा एकाच चढाईमध्ये 3 पॉईंट सुपर हिट आहे ऋषिकेशसाठी. छावासाठी आपण जर पाहिलं ते महत्वाचे असणार 3 पॉईंट पुन्हा एकदा आपण पाहतोय.
पण हात हे उशीर झाला यांना. कवर कवर उशीर लागला.
चालू सामन्यातली शेवटची 5 मिनिटं, 34-23, आता 35-23 झालं. छावा 35 आणि सिद्धार्थ 23. 12 गुणांची असणारी मोठी आघाडी जरूर आहे ती छावाकडे. 3चा डिफेन्स आक्रमणासाठी सज्ज या ठिकाणी पुन्हा एकदा समर्थ देशमुख या ठिकाणी आपण पाहतोय. चला सगळ्या महिला भगिनी असतील त्यांच्यासाठी आरक्षित कंपार्टमेंट आहे. पुरुष क्रीडा रसिक आपण अन्य असणाऱ्या स्पेसमध्ये आपण आसनस्थ होऊया. या स्पर्धेच्या क्षणांचे आपण साक्षीदार होऊया.
आजच्या रात्रीतले आपण प्रयत्न दमदार आहे. या ठिकाणी आपण पाहतोय चारी मुंड्याची करण्याचा प्रयत्न होतोय. मोठ्या खेळाडूची पकड ऋषिकेश गावडेला या ठिकाणी गॅदर केलं जात आहे आणि पुन्हा एकदा ओंकार ओंकार आहे, थोडीच तोड उत्तर आहे. आपण पाहतोय कॉम्बिनेशन टॅकल करण्याचा प्रयत्न या ठिकाणी छावाच्या माध्यमातून. हे सांघिक यश आणि त्याच्या माध्यमातून एक चांगली कव्हर पॉइंट मिळताना पुन्हा एकदा आपण पाहतोय तो डिफेन्सच्या रूपात छावा कोल्हापूरसाठी. महिला मंडळाच्या माजी उपाध्यक्षा अर्चना पाते मॅडम या स्पर्धेच्या निमित्तानं आपण उपस्थित आहात. आपणास विनंती आहे आपण व्यासपीठाच्या दिशेने चला. आदरणीय सन्माननीय अर्चनाताई पाते, माजी अध्यक्षा महिला मंडळ. चालू सामन्यातली शेवटची 3 मिनिटं. इतिहास घडवावा लागेल. कमबॅक करायचं असेल तर सिद्धार्थसाठी, त्यासाठी 2-3 सुपर रेड महत्वाचे असतील आणि क्रीडा रसिकांना तेच अपेक्षित आहे. दाखवण्याचा प्रयत्न मात्र इथं प्रयत्न दमदार दमदार झालाय. टाळ्या जरा सगळ्या गॅलरीमध्ये टाळ्या होऊन जाऊ द्या, कारण याच टाळ्या या खेळाडूंना प्रेरणा देणार आहेत आणि त्याच्यातून हा सामना रोमहर्षक आपण पाहणार आहोत. 3 पॉइंट्स, आणखीन एक सुपर रेड आपण पाहतोय. प्रयत्न दमदार झाला. सिद्धार्थच्या माध्यमातून कमबॅक करण्याचा प्रयत्न या ठिकाणी होताना आदरणीय सन्मान्य संदेशजी शिंदे सर यांचं आगमन होत आहे. दापोली तालुका कबड्डी असोसिएशनचे कार्यकारिणी सदस्य आणि रत्नागिरी जिल्हा कबड्डी असोसिएशनचे माजी कार्यकारिणी सदस्य आदरणीय सन्मान्य दापोली तालुका कबड्डी असोसिएशनचे विद्यमान उपाध्यक्ष आहेत. जिल्हा असोसिएशनला देखील यापूर्वी रिप्रेझेंट केलेलं आहे ते शिंदे सर. सिद्धार्थचा बादशाह येतो 3-4 डिफेन्स मध्ये सुपर टॅकल ऑन असताना तो अमित फुटाक. प्रयत्न दमदार होतोय. चला यानंतरच्या सामन्यासाठी उपांत्य फेरीच्या पहिल्या सामन्यासाठी तिसरा आणि अंतिम पुकार. वाघजाई क्रीडा मंडळ कोळकेवाडी आणि SM foundation Nanded, third and final call. चालू सामना संपताच आपण क्रीडांगणाचा ताबा घेणार आहोत. SM foundation Nanded आणि वाघजाई क्रीडा मंडळ कोळकेवाडी उपांत्य फेरीची पहिली लढत.
हा चॅप्टर आहे. त्याने वाट लावली.
एक टेक्निकल पॉइंट छावा कोल्हापूरसाठी येतोय आणि त्या माध्यमातून आपण पाहिलं एक एक पॉईंट येण्याचा प्रयत्न डाव्या कोपऱ्यातला झेपावत येतोय. आपण पाहतोय क्षेत्ररक्षकाच्या दिशेनं चाणाक्ष अशी नजर आहे. अधिक हँड टच करायचा आहे, काय घडलंय ते आपण जरूर अनुभवणार आहोत. नदीम शेख आहे या ठिकाणी. कोल्हापूर विद्यापीठाला यापूर्वी त्यांनी रिप्रेझेंट केलंय, तोच हा नदीम छावाचा हा महत्वाचा सितारा या स्पर्धेच्या निमित्ताने. ओंकार अहिरे त्या ठिकाणी ट्रॅपमधून सुटण्याचा प्रयत्न होताना एक पॉइंट घेतोय तो ओंकार. सामन्यातले क्षण निर्णायक आहेत, मात्र गुणतालिकेत जर पाहिलं तर निश्चित स्वरूपात आघाडीवरती जरूर आहे तो छावा कोल्हापूरचा असणारा संघ. या स्पर्धेच्या निमित्तानं आपण पाहत असताना एका रंगतदार लढतीचा आपण सामना पुन्हा एकदा प्रारंभ होता. ऋषिकेश गावडे. चालू सामन्यातलं शेवटचा मिनिट आहे. यानंतरचे एक बिग फाईट SM foundation Nanded आणि वाघजाई कोळकेवाडी रत्नागिरी यांच्या दरम्यानची. प्रयत्न दमदार या ठिकाणी आपण पाहताना एक गुंटर घेण्याचा प्रयत्न जरूर होतोय. या ठिकाणी आपण पाहतोय 1 + 2 is equal to 3 points या ठिकाणी आपण पाहतोय.
34 झाले तरी 4 पॉईंट कमीच पडतात. अजून एकच राहिलं ना आता, एक मिनिट असला की.
छावा कोल्हापूर
एक.
सामन्यातला निर्णायक क्षणी आपण जर पाहिलं तर सिद्धार्थनं चांगल्या प्रकारचं कमबॅक करण्याचा प्रयत्न तर जरूर केला. हे महत्वाची असं लढत आपण पाहतो. क्रीडा रसिकांना ज्या प्रकारचा सामना पाहायचा आहे त्या प्रकारे महत्वाचा सामना या स्पर्धेतील. दोन्ही संघांच्या दृष्टीने आपण पाहिलं की चिकाटीनं अपयशाला असाधारण यशात बदलता येतं हे दाखवण्याचा प्रयत्न जरूर झाला. पूर्वार्धापासून छावा कोल्हापूर आघाडीवरती आहे. कमबॅक करण्याचा प्रयत्न या सिद्धार्थनं जरूर केला, प्रयत्नांची पराकाष्ठा झाली, मात्र तितकाच अनुभवी संघ आहे तो छावा कोल्हापूर.
दोन गेले. बावळटच आहेत ते रे.
आणि अतिशय अटीतटीची अशी लढत, रोमहर्षक अशी लढत. अंतिम गुणफलकाकडे जाऊया.